प्रभाग क्रमांक दहामध्ये सध्या राजर्षी शाहू आघाडीचे उमेदवार प्रशांत चव्हाण यांच्या विजयाचे वारे जोरदार वाहत आहे. त्यांचे निवडणूक चिन्ह असलेल्या शिट्टीने संपूर्ण प्रभागात जणू एक नवा राजकीय माहोल निर्माण केला आहे. प्रशांत चव्हाण हे केवळ निवडणुकीसाठी नव्हे, तर प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी कटिबद्ध आहेत. त्यांनी आपल्या प्रचारात विकासाचे पंचसूत्र समोर ठेवले आहे. ते म्हणजे मुबलक आणि स्वच्छ पिण्याचे पाणी, दर्जेदार रस्ते, आधुनिक गटारी व्यवस्था, घनकचरा व्यवस्थापन, महिला सबलीकरण आणि रोजगार निर्मिती हेच मुख्य ध्येय समोर ठेवून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. जनतेला खात्री आहे की प्रशांत चव्हाण यांच्यासारखे कार्यक्षम नेतृत्वच हे प्रश्न सोडवू शकते. शिट्टीचा आवाज हा केवळ चिन्हाचा नाही, तर भ्रष्ट कारभाराविरोधात आणि विकासाच्या मागणीसाठी आवाज आहे. एकंदरीत प्रभाग दहामध्ये प्रशांत चव्हाण यांचा विजय निश्चित असून शिट्टी आता थेट विजय घोष म्हणूनच वाजणार यात शंका नाही. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.